रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये सत्ता द्या, ट्रिपल इंजिनमुळे विकासाला गती मिळेल. मलनिस्सारण प्रकल्प व भुयारी गटर प्रकल्पाचे आमदार डॉक्टर यड्रावकर यांनी केले उद्घाटन. सध्या राज्यामध्ये डबल इंजन सरकार आहे. शिरोळ नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला सत्ता द्या, या ट्रिपल इंजिनमुळे शिरोळच्या विकासाला गती मिळेल, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ येथील जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीसह 62 गुंठे जागा नगरपालिकेकडे हस्तांतर आणि मलनिस्सारण प्रकल्प व भुयारी गटर प्रकल्पाचे उद्घाटन व भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी केले. शिरोळचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अजय नरोळे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने आदींच्या उपस्थितीत करण्यात आले.
थोडं प्रॉब्लेम अलीकडच्या त्या 7-8 महिन्यामध्ये लाडक्या बहिणीमुळं काही प्रॉब्लेम निर्माण, आर्थिक परिस्थितीच्या काही प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. पण जरी काही असलं तरीसुद्धा ते डबल इंजिनचं सरकार आहे आणि डबल इंजिनचं सरकार असल्यामुळं ह्या सगळ्या कामाला ही परत एकदा पुनश्च एकदा ह्या 1, 2, 4 महिन्यानंतर गती मिळेल. पण ती गती जर त्याला लावायची असेल तर तिसरं इंजिनसुद्धा त्याला तुम्ही चांगल्या पद्धतीचं जोडलं तर निश्चितपणे आपल्या गावचा सुद्धा चांगल्या पद्धतीनं विकास होईल. त्या दृष्टीनं आपण सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ट्रिपल इंजिनचं आपलं इंजिन कसं आपल्या ह्या शिरोळच्या विकासाला लागेल, त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी एकसंघ राहून आपल्या जे काही जरी काही किरकोळ किरकोळ जरी मतभेद असले तरीसुद्धा एकत्रित बसून ते आपण मिटवून त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं एकंदरीत ज्या पद्धतीनं आपण कामाचा वेग ठेवला आहे त्याच पद्धतीनं भविष्यात जर कामाचा वेग आपला जर राहायचा असेल तर सगळ्यांनी मिळून एकसंघपणे येणाऱ्या सगळ्या निवडणुका असतील, बाकीच्या सगळ्या सार्वजनिक कामामध्ये एकसंघपणानं आपण जर पुढे गेलो तर निश्चितपणे चांगला विकास आपल्या या गावचा होऊ शकेल. त्या दृष्टीनं आपण त्या सगळ्याला मंजुरी घेतली आणि 61 कोटी 35 लाख रुपयेचा आपण आता ह्या भुयारी गटरीचा आज ह्या ठिकाणी शुभारंभ करतोय. निश्चितपणे कॉन्ट्रॅक्टर सुद्धा चांगल्या पद्धतीचं आहेत, अनेक ठिकाणी त्यांनी काम केले. मला अपेक्षा आहे की वेळेत हे काम ते सुद्धा पूर्ण करतील अशा पद्धतीनं, आणि पूर्ण केलं नाही तर गावातल्या लोकांनी सुद्धा व्यवस्थित अंकुश ठेवून चांगल्या पद्धतीनं काम होतंय का नाही ह्या पद्धतीनं आपण सुद्धा लक्ष आपण ठेवून आपण काम करण्याचा प्रयत्न करू. पण हे करत असताना उगाचच कुठल्या तर बाहेरचा माणूस आला म्हणून त्याला दादागिरी करून हे सुद्धा चित्र आपलं जे ज्या पद्धतीनं मगाशी ह्या ठिकाणी उल्लेख झाला की अनेक लोकांच्यामध्ये चित्र, कारण आज सुद्धा जर आपण बघायला गेलं तर मुख्याधिकारी आता आपल्याकडं मुख्याधिकारी हे प्रभारी चार्जचे मुख्याधिकारी आहेत, अजून माझ्याकडे एकटाही आलं नाही, कारण नगर विकास खातं हे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे, पण अजून माझ्याकडे एकही माणूस आला नाही. मला शिरोळ नगर परिषदेवर तेवढं मुख्याधिकारी म्हणून तेवढं ऑर्डर हे एकनाथ शिंदे साहेबांना काढायला लावा. हे सुद्धा चित्र काय फारसं चांगलं आपल्या दृष्टीनं आहे असं काय चित्र नाही, हे सुद्धा चित्र आपल्याला.
शिरोळ शहरामध्ये अंतर्गत रस्ते अतिशय अरुंद आहेत. यामुळे वाहनांची सोय, फायर ब्रिगेड गाडी, ॲम्ब्युलन्स गाड्यांना सहजरित्या येता जाता यावे यासाठी भुयारी गटार प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी केले. पाहूया काय म्हणतात ते.
आपली पूर्ण झाली. म्हणजे प्रस्ताव टेंडरपर्यंत आपली प्रक्रिया एकदम चांगली झाली, पण इथून पुढचं काम आपल्या शिरोळमध्ये करताना चांगल्या आणि उत्तम पद्धतीचं दर्जेदार पद्धतीचं काम इथं होतंय. आमच्याकडं नवले साहेब कामं केलेले 10-10 वर्ष झालेले रस्ते, पानंद रस्ते डांबरीकरण करून घेतले आहेत. अजून 10-10 वर्ष त्याच्यावर मेंटेनन्स आम्ही केलेलं नाही. आणि इथं अनेक संघटना आहेत, त्यामुळे तुम्हाला तसा काही फार त्रास नाही, कारण तुम्ही इकडे येतच नाही जास्त. <laughs> त्यामुळं इथं काम करताना सुद्धा पूर्वी शिरोळ तालुका म्हटलं की इथं बदलीला आमदार खासदारांच्याकडे मंत्र्यांच्याकडे रीग लागायची की आम्हाला शिरोळ पाहिजे म्हणून. आता आमदार साहेबांनी एखाद्या अधिकाऱ्याला फोन केला, साहेब शिरोळला येता काय, म्हणतात शिरोळ सोडून आमदार साहेब तुम्ही आम्हाला तुमच्या जिल्ह्यात कुठलं पण काम द्या, पण शिरोळ तालुका सोडून द्या. अशी एक आपली चुकीची हे झालेली मेसेज गेलेला लोकांच्याकडे, त्या अधिकारी लोकांना इथं व्यवस्थित काम करता येत नाही, अशा पद्धतीचा मेसेज आपल्या तालुक्याच्या दृष्टीने जाणं ही सुद्धा काही चांगली बाब आहे असं मला काही वाटत नाही. म्हणून हे काम करत असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून करून घ्यायचं आहे. तहसीलदार ऑफिसचं काम सुद्धा तसंच, तहसीलदार ऑफिसचं काम ह्याच्या अगोदर 1.5 वर्षाचं आहे, ते 5-7 वेळा पहिला पुण्यातच आमच्याकडे परत आलं, पुन्हा ते कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिस असं एक 5-7 फेऱ्या झाल्या, मग ते मंत्रालयात गेलं. आणि मंत्रालयात गेल्याबरोबर आमचे साहेबांचे 2 PA तिथं प्रॉन्ट आहेत, त्यांच्या सहस्त्रबुद्धे म्हणून उपसचिव होते त्यावेळेला, त्या उपसचिवांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं खरं तर आमच्या म्हणण्याप्रमाणे ते आमदार साहेब झालेलं नाही, पण पहिला त्यात शिरकाव आता आपण केला त्या दृष्टीने एक चांगली गोष्ट झाली. पण पुढच्या दृष्टीनं गावाच्या विधायक कामाच्या दृष्टीनं आपल्याला नगरपालिकेचा उत्पन्नाचा स्रोत म्हणून ती इमारत आणि इमारती पुढची 2-2.5 एकर जागा आपण मागणी केली होती. ती सगळी जर मिळाली तर शिरोळ तालुक्याच्या भविष्याच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं आणि उत्पन्नाच्या दृष्टीनं अतिशय चांगली अशी बाब आपल्या शिरोळच्या नगरीच्या दृष्टीनं होणार आहे. कारण दुसरं उत्पन्नाचं साधन शिरोळ नाही, बाकीच्या तिकडे इंडस्ट्रीला असते, बाकीचे जयसिंगपूरसारखे मोठमोठे लोक आहेत त्यांना उत्पन्नाचं नगरपालिकेचं साधन आहे, त्यांची बहु नगरपालिका आहे. पण आपल्याला तसं पहिल्यांदाच ग्रामपंचायतची नगरपालिका झाल्यामुळं उत्पन्नाचं स्रोत थोडं कमी आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्टीवर शासनाच्या निधीवरती आपल्याला अवलंबून राहायला लागतं. ते राहता येऊ नये, आपल्याला स्वतःचा काहीतरी निधी उत्पन्न आपलं वाढलं पाहिजे या दृष्टीने ती जागा आमदार साहेब लवकरात लवकर आपण खरं तर एक महसूल मंत्र्यांच्या बरोबर आपण मिटिंग लावली तर ते काम इतकं जयसिंगपुरात अवघड काम, आंबेडकर पुतळ्याचं आणि शिवाजी महाराजांचं काम आपण अगदी सहजरित्या केलं, त्या मानाने हे काम फार किरकोळ आहे. तर हे काम सुद्धा त्या पद्धतीनं आपल्या त्या 2.5 एकरासह संपूर्ण इमारत आपल्या मालकीची, आपल्या त्यांची मालकी लावून देणारा वापरायला तरी आपल्याला कायम कायम पद्धतीनं आपल्याला वापरायला परवानगी त्यांची द्यावी, कारण त्या वापरामध्ये नरे साहेब बऱ्याच अटी त्यांनी घातलेल्या आहेत. म्हणून त्या अटी थोड्याशा शिथिल करून आदरणीय महसूल मंत्र्यांच्याकडे आपण एखादी लवकरात लवकर या आचारसंहितेच्या अगोदर मिटिंग लावून तालुक्यातल्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे. मग आणि संपूर्ण तालुक्याचा विकास करताना खरं तर या 2-3 नगरपालिका आपल्या जवळजवळ 1 लाख मतदान आमच्या 3 नगरपालिकेत साहेबांनी उरलेलं 1 लाख मग 1.25 लाख तालुक्यामध्ये आहे. म्हणून या गावामध्ये, या तिन्ही गावामध्ये खास करून आपलं लक्ष आहेच, पण याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं प्रगतीनं आपली निधी आणण्याची क्षमता सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. सगळेजण आपले कौतुक करतात, म्हणून आपल्या खास करून जयसिंगपूरवर जरा पाठीमागं शिरोळ आपण जरा बरोबर घेऊन जरा, कारण कुरुंदवाडपेक्षा सुद्धा आमची लोकसंख्या साहेब जास्त आहे. कुरुंदवाडची 100 वर्षाची नगरपालिका असली तर ती लोकसंख्या आमची 5-7 हजारनं कुरुंदवाडपेक्षा जास्त आहे. म्हणून थोडंसं हात इकडं पण जरा जास्तीत जास्त राहून दे एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरोळ शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी हे दोन्ही निर्णय ऐतिहासिक आहेत, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. तसेच भविष्यात सदरची जागा नगरपालिकेकडे वर्ग करून सुसज्ज इमारत बांधण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी बाबा पाटील, रणजितसिंह माने पाटील, विजय देशमुख, अमर शिंदे, चंद्रशेखर माने चुडमुंगे, दिग्विजय माने, संभाजी भोसले, श्रीवर्धन माने देशमुख, शिवाजीराव माने देशमुख, अविनाश टारे, लक्ष्मण भोसले, सूरज कांबळे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.